नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. इथे तुम्हाला रोज नवनवीन कथांचा आनंद घेण्यास मिळेल. तर चला कथेला सुरुवात करूया. पुण्याच्या एका सरकारी हॉस्पिटलच्या पहिल्या मजल्यावर त्या दिवशी नेहमीप्रमाणेच गर्दी होती. पेशंटची यामधून तिकडे धावपळ चालली होती. डॉक्टर आपापल्या राऊंडमध्ये, नर्सेस रुग्णाच्या सेवेत व्यस्त. अशा गडबडीत एका कोपऱ्यात सुनीता तिच्या कॅबिनमध्ये बसून केस पेपर भरत होती. ती काही फार सुंदर म्हणता येणार नाही, पण तिच्या चेहऱ्यावर एक शिस्त, एक प्रसन्नता होती. तिचे गव्हाळ रंग, खोल डोळे आणि हलकीशी मिश्किल स्मित हे पाहून कुणालाही शांत वाटावं. ती एक जबाबदार, प्रेमळ आणि समजूतदार मुलगी होती. तिचं वय होईल एखाद्या 25च्या आसपास. 3 वर्षापासून ती इथे नर्स म्हणून काम करत होती. त्या दिवशी दुपारी 2च्या सुमारास हॉस्पिटलच्या समोरच्या गल्लीत एका कंपनीचा डिलिव्हरी माणूस येतो. हातात एका मेडिकल मशीनचं बॉक्स. त्याचं नाव विजय. तो फारसा शिकलेला नव्हता, पण कामाला फार मेहनती. मिळेल ते काम तो करत असे. कधी ट्रान्सपोर्ट, कधी डिलिव्हरी, तर कधी मिस्त्रीसारखं काहीतरी. तो बॉक्स घेऊन हॉस्पिटलच्या रिसेप्शनवर गेला आणि विचारू लागला, मॅडम, ECG मशीनचं बॉक्स आहे, कुठं द्यायचं ते? रिसेप्शनिस्टने निर्देश दिला, दुसऱ्या मजल्यावर नर्सिंग ऑफिसमध्ये द्या. तो बॉक्स उचलून वर गेला. कॅबिनचं दार उघडलं आणि समोर सुनीता. दोघांच्या नजरा त्या काही क्षणासाठी एकमेकीत अडकल्या. सुनीता केस मागे सावरत, हं, काय आहे? ECG machine आहे, कंपनीकडून डिलिव्हरी. हो, इथे ठेवा. साईन कुठे करायचं? दोघं थोडा वेळ एकमेकांकडे पाहत राहिले. एखादी अव्यक्त ओळख जणू क्षणाभरात निर्माण झाली होती. त्या भेटीनंतर काही दिवसांनी विजय पुन्हा आला. यावेळी त्याच्याकडे काही दुसरी डिलिव्हरी होती, पण त्याचे डोळे कोणाला शोधत होते हे लपून राहत नव्हते. तिच्या केबिनबाहेर उभा होता. एक मिनिट, दोन. सुनीता बाहेर आली. तुम्ही इथे? काही हवं होतं का?
विजय थोडा गोंधळून, "नाही, म्हणजे मागच्या वेळी दिलेलं मशीन ठीक आहे ना? ते पाहायला आलो." "असं? बघूया मग." त्या दिवसापासून विजय तिच्या हॉस्पिटलजवळ चक्कर टाकू लागला. कधी केबिनबाहेर उभा, कधी कॅन्टीनमध्ये चहा घेत. सुनीताही आता त्याचं ते दुर्लक्ष न करता हळूहळू त्याच्या नजरेतली ओळख समजू लागली होती. कधी डोळ्यांनीच हाय, कधी हलकंसं हास्य, कधी गडबडीत त्याच्या दिशेनं नजर टाकणं. त्या दोघांमध्ये न बोलता एक संबंध जुळू लागला होता. एक दिवस विजय थेट तिला म्हणाला, "तुम्ही फार चांगली वाटता. म्हणजे तुम्ही नर्स म्हणून काम करता हे पाहून फार आदर वाटतो. आणि अजून काहीतरी, म्हणजे तुम्ही खूप छान दिसता." सुनीता गालात हसली, "असं काही नाही, मी फक्त माझं काम करते. पण कामाच्या पलीकडे तुम्ही माणूस म्हणूनही खूप छान वाटता. एखाद्या दिवशी एकत्र चहा घेऊ का?" ती काहीच बोलली नाही, फक्त हसून तिकडे निघून गेली. पण दुसऱ्याच दिवशी ती स्वतः पुढे आली, "कॅन्टीनमध्ये जाऊया का?" त्या दिवसाने त्यांच्या प्रेमाची खरी सुरुवात झाली. वाढत गेलेलं प्रेम आणि एकमेकांची ओढ. त्यानंतर ते दर आठवड्याला भेटू लागले. कधी बस स्टॉपवर, कधी बागेत, कधी तिने त्याला हॉस्पिटलच्या स्टाफ क्वार्टरमध्ये बोलावलं. विजयने तिला एकदा रात्रभर हॉस्पिटलमध्ये थांबवताना गार्डनमध्ये भेटायला बोलावलं. दोघे एकाच बाकावर बसले होते. पूर्ण परिसर शांत, आकाशात चंद्र आणि त्यांच्या मनातली धडधड. "सुनीता," विजयने हळूच तिचा हात धरला, "तुला गोड वाटतं का माझ्याजवळ?" "माझं मन फार शांत वाटतं तुझ्याजवळ," ती हळूच म्हणाली. तो थोडा तिच्या जवळ सरकला, तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, "तुझा स्पर्श मला वेगळा वाटतो. मला वाटतं आपण खूप जवळ आलोय." सुनीता काहीच बोलली नाही, पण तिच्या डोळ्यातून भावना ओसंडून वाहत होत्या. तेव्हा त्याने तिचा हात धरून तिच्या शर्टाच्या बाहेरून तिचे उभार अलगद दाबले. मऊ, गरम, टोकदार स्पर्श त्याच्या बोटांना मिळाला. ती हलकीशी हुंकारली, पण विरोध केला नाही.
त्यांच्या प्रेमात आता शरीराचं मिश्रण सुरू झालं होतं. पण ते केवळ वासना नव्हती, ती उत्कटता होती. एकमेकांवरचं संपूर्ण प्रेम होतं. त्या रात्री गार्डनमधून परतत असताना विजयच्या मनात वेगवेगळे विचार चालू होते. सुनीताच्या चेहऱ्यावर त्याला जे दिसलं होतं ते केवळ प्रेम नव्हतं, ते समर्पण होतं. तिच्या डोळ्यात एक अस्वस्थ इच्छा होती, एक अशी ओढ जणू ती त्याच्याशी एकरूप व्हायला तयार होती. रात्री 11च्या सुमारास सुनीताने स्वतःहून त्याला मेसेज केला, "तू अजून हॉस्पिटलजवळच आहेस का?" "हो, मी गेटपाशी आहे." "तर मग थांब, मी येते." 5च मिनिटात ती स्टाफरूममधून बाहेर आली. साधा निळा पंजाबी ड्रेस, केस मोकळे आणि चेहऱ्यावर एक वेगळी चमक. "विजय, आज तू थांबू शकतोस का इथे? म्हणजे आपल्याला थोडा वेळ शांतपणे एकत्र राहता येईल." विजयला वाटलं काहीतरी वेगळं घडणार आहे आज. त्याने फक्त मान हलवली. ते दोघं स्टाफ क्वार्टरच्या मागच्या खोलीत गेले. छोटीशी खोली, एक पंखा, एक पलंग आणि अर्धवट अंधार. सुनीता त्याच्या अगदी समोर उभी राहिली. दोघांचं अंतर फक्त एक दीर्घ श्वासाचं होतं. "विजय, मला तुझ्या मिठीत हरवायचंय आज." तो काहीच बोलला नाही. फक्त तिला जवळ ओढलं. तिचे गरम, गुबगुबीत उभार त्याच्या छातीवर टेकले. तिच्या श्वासांचा गरमपणा त्याच्या कानाजवळ जाणवत होता. विजय हळूहळू तिचा दुपट्टा बाजूला सरकू लागला. तिने लाजून डोळे मिटले, पण विरोध केला नाही. त्याच्या बोटांनी तिचा शर्ट उघडायला सुरुवात केली. प्रत्येक बटण उघडताना तिला गार झुरका जाणवू लागला. हळूहळू तिचं ब्लाऊज दूर गेलं आणि आता तिच्या उघड्या उभारावर विजयचा स्पर्श उतरू लागला. "सुनीता, तू इतकी सुंदर आहेस की माझं भानच हरवतं." "मी तुझीच आहे विजय, पूर्णपणे." त्या रात्री त्यांनी एकमेकात सर्वस्व वाहिलं. ते क्षण फक्त वासना नव्हते, ते एकमेकात हरवून जाण्याचे, विरघळून एक होण्याचे क्षण होते. दुसऱ्याच आठवड्यात एक धक्का. तो आठवडा सुनीतासाठी स्वप्नासारखा होता. ती दिवसभर विजयच्या मेसेजची वाट पाहत असे. भेटी, स्पर्श, शब्द सगळं अगदी जिवंत होतं. पण मग एक दिवस अचानक विजयचा फोन बंद येऊ लागला. मेसेजचा रिप्लाय नाही, कॉल्स not reachable. 2 दिवस, 3 दिवस. अखेर तिने त्याच्या कंपनीमध्ये फोन केला. उत्तर मिळालं, "विजय मुंबईला गेला आहे. त्याचं तिकडे नवीन प्रोजेक्ट आहे." सुनीता हादरली.
मला काही न सांगता गेला? तिच्या डोळ्यात अश्रू आले. ती हॉस्पिटलमध्ये असूनसुद्धा कामात लक्ष देऊ शकत नव्हती. जे काही घडलं होतं त्याचं उत्तर तिला मिळत नव्हतं. त्याच काळात तिच्या आईवडिलांनी तिच्या लग्नाचा विषय पुढे रेटला. तुला सरकारी नोकरीवाला भेटतोय, तुला आता स्थिर व्हावंच लागेल. सुनीताने खूप विरोध केला, पण घरच्यांनी ऐकून घेतलं नाही. तिचं लग्न ठरवलं गेलं एका सरकारी इंजिनिअरसोबत. स्थिर, सुशिक्षित, पण प्रेम नाही, ओळख नाही आणि विजय नव्हता. लग्नाच्या आदल्या दिवशी ती एकटीच रडत बसली होती. हातात विजयच्या जुन्या मेसेजेस. तू माझं सगळं आहेस सुनीता. आपण एकत्र असू कायमच. माझ्याशिवाय जगू शकशील का? तिने फक्त एकाच शब्दात उत्तर दिलं होतं, नाही. पण आज ती त्या शब्दाचं खोटं करून लग्नाच्या मंडपात जाणार होती. मुंबईला गेल्यानंतर विजय पूर्णपणे कामात बुडून गेला होता. खरं तर त्याचं मन सुनीतामध्येच अडकलं होतं, पण नवीन कंपनी, नवीन शहर, कामाचा तणाव यामध्ये त्याला बोलायची संधीच मिळाली नाही. आणि एक वेळ अशी आली की त्याला वाटलं की सुनीताला कदाचित तो विसरावा लागेल. पण 3 वर्ष उलटल्यावर एक दिवस त्याला ऑफिसच्या एका क्लायंटला भेटायला जुन्या गावात यावं लागलं. गाडीने तो हळूहळू त्या रस्त्यावरून चालत होता, जिथे तो आणि सुनीता खूप वेळा भेटले होते. त्या झाडाखाली त्याचा पहिला किस झाला होता. त्या गार्डनच्या बेंचवर त्यांनी एकत्र स्वप्न रंगवली होती. आणि अचानक हॉस्पिटलच्या समोरच्या रस्त्यावर त्याला एक चेहरा दिसला. सुनीता. ती साडीमध्ये होती. चेहऱ्यावर काळजी, थकवा. पण त्याने पाहिलं, तीच होती त्याची सुनीता. ती भेट, रस्त्यावरचं दुःख. विजय गाडी थांबवून तिला हाक मारतो, सुनीता. ती दचकते, पाहते, काही क्षण स्तब्ध होते आणि मग ओघळत्या अश्रूंनी तिचा चेहरा भरून जातो. विजय, ती केवळ कुजबुजते, तू इतक्या वर्षांनी अचानक? ते दोघं एक वडाच्या झाडाजवळ जाऊन बसतात. विजय काहीच बोलू शकत नाही. सुनीता म्हणते, माझं लग्न झालं विजय. माझं सगळं आयुष्य बदलून गेलं.
ती डोळे पुसत सांगते, माझा नवरा दारू प्यायचा, मला मारायचा. घरात अपमान, भीती, ओरडणं आणि मी काहीच करू शकले नाही. एक मुलगा झाला होता, पण मी सुखी नव्हते. विजय त्याच क्षणी हळूच तिचा हात धरतो. तू सांगितलं का नाहीस मला? कसे सांगील? तूच अचानक निघून गेलास. फोन बंद, काहीच संपर्क नाही. दोघंही काही वेळ शांत. मी आई आहे आता. माझं मूल आहे विजय. ती म्हणते, एक छोटासा गोंडस मुलगा, माझं सगळं जग. पण त्याला अजूनही बाबाचं प्रेम नाही मिळालं. विजय तिच्याकडे पाहतो. तिच्या डोळ्यात खूप काही दडलेलं असतं. एका स्त्रीचं दुःख, आईचं समर्पण आणि प्रेमिकेचं अजूनही न विझलेलं प्रेम. त्याच दिवशी विजय तिच्या आईच्या घरी जातो. ती आई म्हणते, तिच्या बाबतीत खूप चुकीचं झालं. आम्हीच तिच्यावर लग्न लादलं, पण ती आजही तुझाच विचार करते. पुढचे काही आठवडे विजय आणि सुनीता पुन्हा भेटायला लागतात. ती त्याच्या कंपनीशेजारच्या हॉस्पिटलमध्ये नोकरीला लागते. दुपारी लंचवेळी, रात्री क्वचित एखादी संध्याकाळ दोघं पुन्हा एकत्र. पण आता त्यांचं प्रेम अधिक परिपक्व होतं. एक दिवस सुनीता म्हणते, तू अजूनही माझ्या पिकलेल्या आंब्यांकडे तसंच पाहतोस विजय? तो लाजतो, तीही लाजते, पण लगेच म्हणते, माझं शरीर बदललं आहे आता. आईपण आल्यावर स्त्रीही बदलते. विजय तिचा हात धरतो आणि म्हणतो, मला पहिले तुझ्या कडक कैऱ्या पण आवडत होत्या आणि आता पिकलेला आंबा पण आवडतो. तू मला आजही जशी आहेस तशीच हवी आहेस. तूच तर माझी सुरुवात होतीस आणि तूच शेवट. त्या रात्री ते पुन्हा जवळ येतात. नव्याने, अधिक समजूतदारपणाने. तीच उत्कटता, पण आता त्यात समर्पण अधिक होतं. एक रविवारी विजय तिच्या आईशी बोलतो. आई, मी सुनीताशी लग्न करायला तयार आहे. तिचं भूतकाळ मला मान्य आहे. तिचा मुलगाही मला मान्य आहे. मी त्याचा बाप होईन. आईला अश्रू येतात. ती फक्त एकच म्हणते, खरं प्रेम आज सगळ्यावर भारी पडल. 2 महिन्यांनी छोटंसं लग्न होतं. फार थाट न करता, पण प्रेम प्रचंड.
विजयच्या हातात हात देत सुनीता मंद हसते. तिच्या डोळ्यात आता भीती नव्हती, फक्त विश्वास होता. लग्नानंतरची पहिली सकाळ. सुनीता आणि विजय एका छोट्याशा खोलीत पण भरभरून प्रेमाने जागे होतात. सकाळचं कवळं ऊन त्यांच्या खिडकीतून आत येतं. सुनीता केस आवरत हलकं हसत उभी असते. तिच्या कपाळावर लग्नाची कुंकूरेषा आणि डोळ्यात एक शांत झुळूक. विजय मागून येतो. तिचा हात हलकासा पाठीवरून सरकतो आणि तो म्हणतो, तुझ्याशिवाय मी पुन्हा जिवंत झालो असं वाटतं. ती हलकीशी वळते, ओठांवर गोड हसू. विजय, आता पुन्हा तुटायचं नाही, नातं सांभाळायचं आहे. विजय तिला हळूवार मिठीत घेतो. मी तुझा आहे, कायमचा. त्या दिवसाची संपूर्ण सकाळ दोघांनी एकमेकांच्या मिठीत, ओठांच्या हलक्याशा स्पर्शात आणि उत्कट पण संयम प्रेमात घालवली. ती आता त्याची होती आणि तो तिचा. सुनीताचा मुलगा शुभम सुरुवातीला थोडा गोंधळलेला होता. एका नवीन माणसाला बाबा म्हणणं त्याच्या छोट्या मनाला जमत नव्हतं. पण विजयने शिस्तीत, प्रेमाने आणि संयमाने त्याच्या मनात हळूहळू आपली जागा निर्माण केली. शुभमला शाळेत सोडणं, त्याच्यासाठी दूध गरम करणं, रात्री त्याच्याशी गोष्टी सांगत झोपवणं हे विजयचं रोजचंच झालं. एक दिवस शुभम म्हणाला, आई, मी बाबाला खूप आवडतो ना? सुनीता डोळे पुसत म्हणाली, हो रे बाळा, तो फक्त तुलाच नाही, मलाही खूप आवडतो. आणखी एक रात्रीचं प्रेम. एका शनिवारची रात्र शुभम झोपला होता. बाहेर थोडा पाऊस पडत होता. पण विजय आणि सुनीता घरात एकमेकांमध्ये गुंतलेले होते. विजय, हं, माझ्या अंगावर अजूनही तुझे स्पर्श लाजवतात. माझ्या मनात अजूनही तुझ्या उभारांचं गरम आतलं आकर्षण आहे. ती थोडीशी लाजली, पण तिचं अंग पुढे झुकलं. तिची पाठीमागची चुकार घसरलेली साडी विजयच्या नजरेत आदळली. तो पुढे सरकला. तिचे गरम गुबगुबीत उभार पुन्हा हातात घेतले. हे तुझं सौंदर्य मला कधीही पुरत नाही, ती त्याला मिठीत घेत म्हणाली. हे तुझं प्रेम मला पुन्हा जिवंत करतं.
ती रात्र पुन्हा उत्कट होती, जशी पूर्वी होती. शरीराने फक्त जवळ येणं नव्हतं, तर दुःख, आठवणी आणि प्रेम यांना पुन्हा एकत्र विणणं होतं. एक सकाळ विजयने सुनीताला विचारलं, आपण आपल्या दोन्ही कुटुंबियांना सांगावं का आता? सगळं पारदर्शक आणि खरं. सुनीता थोडी चिंतित होती, पण विजयच्या विश्वासपूर्ण नजरेने तिला बळ दिलं. ती आपल्या आईसमोर सगळं मोकळं सांगते. आई काही क्षण शांत राहते. डोळ्यात पाणी, पण एक हळू स्मित करून म्हणते, बाळा, आयुष्याची चूक दुरुस्त करायला पुन्हा संधी मिळते. हेच मोठं नशीब. तू सुखात राहा. सुनीता आईच्या कुशीत शिरून रडू लागली. तिचं काळजाचं ओझं हलकं झालं होतं. समाजाचे टोमणे आणि विजयचा ठामपणा. परंतु ज्या गावात सुनीता राहत होती, तिथे लोकांचे तोंड चालायचेच. पूर्वीच्या प्रियकराशीच लग्न आणि तोही तिच्या मुलाला वडील बनतोय, अशा कुजबुजी सुरू झाली. विजयला काही मित्रांनी थेट विचारलं, तुला काही सापडलं नाही का? एक लग्न झालेली, मूल असलेली, तिच्याशी लग्न? विजय एकदाच फटकारून म्हणाला, माझं प्रेम तिच्या शरीरावर नव्हतं, तिच्या मनावर, तिच्या संघर्षावर, तिच्या नजरेतील प्रामाणिकपणावर होतं. आणि हो, तिचं मूलही आता माझं आहे. तो डोळ्यात डोळे घालून समाजाला पाहत होता. सुनीताचं पुनर्निर्माण. सुनीता आता पुन्हा हॉस्पिटलमध्ये पूर्ण वेळ काम करत होती. तिच्या चेहऱ्यावर नवखी चमक होती. ती आता एक पत्नी, एक आई आणि एक धाडसी बाई बनली होती. एका दिवशी हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये ती आणि विजय पुन्हा भेटतात. जणू पुन्हा प्रथमच तिने नव्या युनिफॉर्ममध्ये केस मोकळे सोडले होते. विजय हलका हसत म्हणाला, डॉक्टर झालीस वाटतं आता. ती त्याचं कान टोचत म्हणाली, तूच कारण आहेस मी पुन्हा उभी राहू शकले याचं. रात्र आणि प्रेमाचं परत उधाण.
त्या रात्री शुभम त्याच्या आजीकडे झोपला होता. विजय आणि सुनीता एकमेकांच्या मिठीत होते. त्यांच्या खिडकीतून चंद्रकोर चमकत होती. तू मला पूर्वी जशी आवडायचीस तशीच आजही वाटतेस, विजय तिच्या कानाजवळ कुजबुजला. ती ओठ चावते, लाजते. आज काही वेगळं वाटतंय, मन भरून आलंय. विजय तिच्या पदरात शिरतो, तिचे टोकदार गरम उभार हातात घेतो. माझं प्रेम कधीही थंड झालं नाही, आता ते अधिक खोल, अधिक उत्कट झालंय. ते दोघं पुन्हा एकमेकात विरघळतात. जणू कालपासून थांबलेले प्रेम आज पूर्ण होतंय. विजयचा वाढदिवस जवळ आला होता. सुनीता मनात काहीतरी खास ठरवत होती. शुभमसाठी नवीन कपडे घेतले, विजयसाठी त्याचं आवडतं पांढरं शर्ट आणि एक छोटं सरप्राईज. संध्याकाळी घर सजवले, छोटा केक, मेणबत्त्या आणि शांत वातावरण. विजय घरी आला तर आश्चर्यचकित, हे सगळं माझ्यासाठी? सुनीता हसत म्हणाली, माझं पहिले प्रेम आणि आता माझा नवरा, तुझ्यासाठी काहीही. त्यांनी केक कापला. शुभम आनंदात टाळ्या वाजवत होता. बाबा हा पहिला शब्द. विजयने शुभमला जवळ घेतलं. आला माझा राजा, मला ओळखतोस का रे? शुभम बघत राहिला, थोडा थांबला आणि एकदम म्हणाला, बाबा. तेवढ्यात सगळं थांबलं. विजयच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. सुनीता खूप वेळापासून हीच क्षण वाट बघत होती. तिने दोघांना मिठीत घेतलं. आज तिन्ही जण एकत्र होते, पूर्ण झालेले. नवीन आयुष्य, नवे स्वप्न. त्या दिवसानंतर सुनीता आणि विजयचं नातं अधिक घट्ट झालं. रोजच्या आयुष्यात ते हसत होते, खेळत होते, एकमेकांची काळजी घेत होते. कधी शुभम आजारी पडला तर विजय रात्रभर त्याच्या पाशी जागतो. कधी सुनीता दमली असेल तर विजय तिच्या पाठीवरून हात फिरवत तिला थोडा वेळ झोपू देतो. एकदा सुनीता म्हणाली, माझं आयुष्य विस्कटलेलं वाटायचं, पण तू मला पुन्हा सावरलं. विजय हसून म्हणाला, आणि तुझ्या प्रेमामुळे मीही माणूस बनलो. फक्त प्रियकर नाही, नवरा आणि आता बाबा झालो. शुभम झोपलेला असतो. विजय आणि सुनीता बाल्कनीत कॉफी घेत बसलेले असतात. तुझ्या अंगावर अंग झोपवायचो ते दिवस आठवतात, विजय तिच्या गालाशी कुजबुजतो. सुनीता लाजते. ते दिवस मागे गेले, पण आठवणी अजूनही अंगाला शहारे आणतात.
विजय हळूच तिचं कुंकू गालावर लावतो. ते क्षणात तिच्या जवळ येतो, तिचा पदर हलवतो आणि एकदा पुन्हा तिच्या टोकदार उभारावर ओठ टेकवतो. ती शहारते. हे अजूनही तसंच वाटतं, उत्कट, गोड, जिवंत, ती कुजबुजते. ते पुन्हा एका प्रेमाच्या समुद्रात विरघळतात.